नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन स्पर्धा परीक्षा इयत्ता तिसरी, विषय आहे गणित, या विषयामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या परीक्षेसाठी येणारे महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हे प्रश्न तुम्ही करूनच ठेवा, शंभर टक्के खात्री आहे की हे प्रश्न येणारच. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिला आहे, शंभर ग्रॅमची एक पिशवी याप्रमाणे एक किलो डाळीच्या एकूण किती पिशव्या तयार होतील? मग बघा दिलेल्या माहितीनुसार एका पिशवीचं वजन किती आहे? एका पिशवीचं वजन आहे शंभर ग्रॅम. मग आपल्याला विचारलं एक किलो डाळीच्या, है की नाही, मग एक किलो डाळ, आता बघा एक किलो डाळ, एक किलो म्हणजेच किती, एक हजार ग्रॅम. आता का बरं ग्रॅम केलं, कारण हे दिलेलं आहे ते ग्रॅममध्ये आहे, म्हणून मी या किलोचं पण आपण ग्रॅममध्ये काय केलं, कन्वर्ट करून घेतलं. मग बघा इथे लिहिलं एक हजार ग्रॅम. मग बघा आता एका पिशवीमध्ये शंभर ग्रॅम, तर एक हजार ग्रॅम किती पिशव्यांमध्ये असं विचारलं. मग बघा आता हे कमीचा गट आहे आणि हा जास्तच आहे आणि जास्त दिलंय कमीचं काढायचं आहे. मग अशा वेळी आपण काय करतो, या दोघांचा भागाकार करतो. मग बघा बरं एक हजार भागिले शंभर, या दोन शून्याला हे दोन शून्य कट झाले, राहिलं किती, दहा. मग इथे आपलं उत्तर किती येणार आहे, दहा पिशव्या. बघा खूप सोपं गणित होतं. मग एक किलो डाळीच्या एकूण दहा पिशव्या तयार होतील. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा ज्यावेळेस आपण अशी दिलेली माहिती लिहून घेतो त्यावेळेस आपल्याला कळतं की कोणती क्रिया करावी, जसं की गुणाकार भागाकार कधी करायचा. मग ते एकदा आलं की आपलं उत्तर परफेक्ट. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, आईला चार भाकऱ्या करण्यासाठी वीस मिनिटे लागतात, तर दोन तासात किती भाकऱ्या तयार होतील? मग बघा बरं चार भाकऱ्या, चार भाकऱ्यांसाठी किती वेळ लागतो, वीस मिनिटे. ठीक आहे. मग आता इथे आपल्याला विचारलं दोन तासांसाठी किती वेळ लागेल. आता बघा बघा एका तासामध्ये साठ मिनिट असतात, जर वीस मिनिटाला चार भाकऱ्या तर साठ होण्यासाठी कितीने गुणावं लागतं याला बघा तीनने, वीस त्रिक साठ मिनिटं, बरोबर आहे. मग याला सुद्धा काय करायचं, तीनने गुणायचं, म्हणजे चार त्रिक बारा, म्हणजे साठ तासामध्ये बारा भाकऱ्या, साठ मिनिटामध्ये बारा भाकऱ्या. मग आपल्याला आता विचारलंय काय, दोन तासाचं. मग मला सांगा साठ मिनिटं म्हणजेच एक तास आहे की नाही. या एका तासात जर बारा भाकऱ्या तर अजून एक तास अजून बारा भाकऱ्या, मग बारा आणि बारा किती झाल्या भाकऱ्या, चोवीस भाकऱ्या. म्हणजेच आईला दोन तासात चोवीस भाकऱ्या तयार होतील. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक ती चार, चोवीस. आईला चार भाकऱ्या करण्यासाठी वीस मिनिटे लागतात, तर दोन तासात किती भाकऱ्या तयार होतील? तर एकूण चोवीस भाकऱ्या तयार होतील. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चोवीस. पुढचा प्रश्न बघा, राणीचा पहिला वाढदिवस दोन जानेवारी दोन हजार चोवीसला मंगळवारी झाला, तर राणीचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? दिलेल्या माहितीनुसार बघा, राणीचा पहिला वाढदिवस पहिला वाढदिवस कधी होता? दोन जानेवारी दोन हजार चोवीस आणि वार आहे मंगळवार. ठीक आहे, ही दिलेली माहिती आहे. आता मला सांगा, हा पहिला वाढदिवस आहे, तर आपल्याला विचारलं दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? मग दुसरा वाढदिवस दुसरा वाढदिवस दोन जानेवारी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. आता बघा, दोन हजार चोवीस हे काय आहे? लीप वर्ष आहे, है की नाही? मग लीप वर्षाच्या पुढे जे वर्ष तीच तारीख पुढच्या एका वर्षाने दोन दिवस पुढे जातात. मग मंगळवार, मंगळवारच्या नंतर बुधवार आणि बुधवारच्या नंतर गुरुवार, कारण लीप वर्षानंतर तीच तारीख एका वर्षानंतर दोन दिवस पुढे जातात. म्हणून मग राणीचा दुसरा वाढदिवस गुरुवारी येईल. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच गुरुवारी असेल. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीचा पर्याय शोधा. सव्वा दोन रुपये. आता बघा, सव्वा दोन रुपये म्हणजेच काय? दोन रुपये पंचवीस पैसे, बरोबर आहे. साडे दहा साडेसहा रुपये म्हणजेच काय? आता बघा, एक रुपये म्हणजे शंभर पैसे, मग साडेसहा म्हणजे सहा रुपये आणि वर अर्धा पैसे म्हणजेच पन्नास पैसे, हे पण योग्य आहे. पावणे चारशे रुपये. आता इथे बघा, पावणे चारशे रुपये म्हणजे चार भाग, चारशेला पाव भाग कमी आहे. मग बघा, एक दोन रुपये, दोन तीन पूर्ण आणि हा हे शंभर शंभरचा भाग आहे बघा आणि हा पाऊण भाग आहे, म्हणजे चारशे होण्यासाठी पाव भाग कमी आहे. मग हे किती? शंभर, दोनशे, तीनशे, हे किती येणार? तीनशे. आणि हा पाऊण भाग, पाऊण भाग म्हणजेच किती? पंच्याहत्तर. शंभर पैशांचा पाऊण भाग म्हणजे पंच्याहत्तर, म्हणजेच तीनशे पंच्याहत्तर रुपये असं इथे पाहिजे होतं, पण इथे पावणे पाचशे आहेत, म्हणून मी इथे चुकीचा पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक तीन. आता इथे बघा, दीड हजार रुपये म्हणजे एक हजार आणि वर पाचशे रुपये, एक हजार पाचशे हे योग्य आहे, म्हणून इथे चुकीचं आहे पर्याय क्रमांक तीन.
पुढचा प्रश्न बघा, एका चौरसाची परिमिती चौसष्ट सेमी असल्यास त्या चौरसाच्या बाजूची लांबी किती असेल? आता बघा, हा चौरस आहे आणि चौरसाची परिमिती दिली आपल्याला चौसष्ट. आता बघा इथे चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आहे? चौरसाच्या चारी बाजू सेम असतात, म्हणजे चार गुणिले बाजू हे काय आहे त्याचं सूत्र आहे. मग चौरसाची परिमिती दिली चौसष्ट सेमी बरोबर चार गुणिले बाजू आपल्याला माहीत नाहीये, बाजूच काढायची आपल्याला. इथे गुणिले चार आहे, इकडे आल्यावर काय होणार चौसष्ट भागिले चार बरोबर बाजू. आता बघा याला इथे आपण भागाकार करूया, चौसष्ट भागिले चार. बघा चार एके चार, सहातून चार गेले दोन राहिले, वरून घेतले हे चार, चार सक चोवीस, वजाबाकी केली बाकी आली शून्य. मग आपलं उत्तर किती आले सोळा. मग बघा चौरसाची एक बाजू किती आहे सोळा सेमी. बघा बरं हे सोळा, ही सोळा, ही सोळा आणि ही सोळा, मग सोळ चौक चौसष्ट, मग बरोबर परिमिती चौसष्ट दिलेली आहे. मग आपल्याला एक बाजू विचारले, मग एक बाजू आहे सोळा सेमी. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण अग परीक्षेच्या दृष्टीने अगदी महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.